बुद्ध बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला सुरुवात करूयात अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्ध भगवंत मी स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सा सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतेन कथं सभं अपराधं खमतु मे भन्ते द्वितीयंपि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतोऽनं कथं सभं अपराधं खमतु मे भन्ते द्वितीयं पियोकास वन्तामि भन्ते द्वारदयेन कत्तमं सबं अपराधं क्षमतुमे भन्ते ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलंग धम्मं याचामि अनुग्रहं कथवाशीलंग देतमे भन्ते द्वितीयं पियोकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलंग धम्मं याचामि अनुग्रह कथवा शीलंग देत मेभते अहं अहंगे अहं सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा अनुग्रहं दैत मे भे भगवतो अर्हतो सम्मा शंभुद नमो तस भगवतो अर्हत संभुद्धस नमोतः भगवतो अर्हतो सम शम्बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्गं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्गं शरणं गच्छामि तथ्यङ्पि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यं पि धर्मं शरणं गच्छामि तथ्यंपि सङ्गं शरणं गच्छामि पाणातिपाथा वैरमणि शिक्षापदं समाधयामि अदिन्नदाना वैरमणि शिक्षापदं समाधयामि कामेषु मिच्छचारा वैरमणि शिक्षापदं समाधयामि मूसावादावेरमणी शिक्षापदं समाधयामि सूरा मियमजपमादठाना वेरमण शिक्खापद समाधयामि साधु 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 थंग कुसुम संथति कुसुमसंतती पूजया श्रीपाद सरुरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुह्येन मे लभामि मोखं पुलायति यथा हिन्दमे कायो तथा याति विनाशभावं गन्धसम्भारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूज्ये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन तेन दीप्पेन तं दनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगंधिकाय वदनंगनंतगुणगंधिना सुगंधिना ह गंधेन पूजयामथागतं बुद्ध संगम सुगतनुभवा धातूवधा गभे लंकाय जुदिपेती दस पुरोवरे नागलोके चूपे सभ्यबुद्धस बिंबे सखलद दिशे केशलोमाधीधावंदे बुद्धं बुद्ध दसबलतनुजंग बोधिचेत नमामि वंदामिती ठानेसु ठाने सुपतीस्थिती साररी कधा बुद्धरूपं सकलं सदा एसमुल्ले मूल्ये निषिनो वस भारी विजय खाप्थु सभयुत सत्ता वंदे तंग बोधिपादप इमेहते पूजिता पिते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा बोधिराजानमस्ते इथे सौ भगवाहसंबुद्धो विद्याचरण समपनो सुगतो लोकविधनुतर पुरुषधमसारथी सत्ता मनुस्सानं बुद्धो भगवाती बुद्ध जीवितपर्यंत शरण ग्छामी हेच बुद्धा तीताच बुद्धा नागथा पचुपन्नाच ए बुद्धा वंदा सब्बध නත්තීමේ සරනං ආයං බුද්ධෝමේ සරණංවරං ඒතේන සච්චවජ්්‍යන හෝතුමේජය මංගලං උත්තමන්ගේ නවන්දේ හං පාද පර්ශිුව රුත්තමං බුද්ධයෝ කලිතෝදෝ සෝ බුද්ධෝ කමතු තම්මමං එකින්චීරතනං ලෝකේ විද්්‍යති විවිධාපතු රතනං බුද්ධ සමානත්හි දස්මා ස්වතිී භවන්තුමේ यो सन्निशिन्नो वरबोधी मूले मारन ससयना विजत्वा विज्वा समबोधी माग्छी अनंतयानो लोको तमोतंग पनमामि बुद्धं स्वाखातो भगवता धमो सधिष्ठिही अपनायको पच्यतंग वेदी तभो धम्मं धम्म जीवितपर्यंत शरण एच धम्मा अतीताच धम्मा अनागता पचुपन्नासे धम्मा वन्दामि सब्बधा नथि मे शरणं आयं धंमो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं धं मं सङ्क्तिविधोत्तमं धं मेऽखलितो दोषो धम्मो खमतु तं मम किं किञ्चिरथनं लोके विद्यति विविधापथु रथनं धम्म समानत्थि तस्माश्वत्थि भवन्तु मे अस्थाङ्गिको वर्यपथो जनानङ्गमुक्खापवेशा उजुकुवमगो धम्मायं सन्तिकरोपनीथो नियानिको तं पनमामिधम्मं सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो ऊजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो स्वामिचिपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो अधिदं चत्तारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गला एष भगवतो सावकसङ्गो आहुणय्यो पाहुनयो दखनय्यो अञ्जलीकरणीयौ अनुत्तरं पुयङ्खेतं लोकसाहति सङ्गं जीतपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घा अतीता च ये च सङ्घा अनागता पचुपन्ना च ये सङ्घा वन्दामि सब्बधा नथि मे शरणं आयं सङ्गो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं सङ्गतिविधोत्तमं संज्ञयो फलितो दोषो सङ्गो कमतुतं मम यङ्किञ्चिरथनं लोके विद्यते विविधापथुः रथनं सङ्ग समानत्थि तस्माश्वत्थि भवन्तु मे संगो विशिद्वदिनीयो सबमलपहनियो गुणे गुणखि समेधिपथो अनासो तंग पनमामि संगं इमाय धम्मानु धम्म पटिपथिया बुद्धं हिमाय इमाय धम्मानु धम्म इमाय धम्मानु धम्म पटिपथिया संघं पुजेमि माहे जाती जरा जातीसरा महापरिमुस स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव निवान पथिया देवसु काल हेतु स फीतो भवतु लोक स राजा भवतु राजको सखलविज विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोसं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतु मे साधुवरदान्तु मे अद्य मे भीमराजा विद्यापथी ज्ञान सखलविद्यापथी ज्ञानसत्तसंगती शास्त्रीशनमती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत आमचा खरा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र न नधरिता करी कापलारी उरी रौद्र रूपा पथ कोण था जीर्णस्मूर्ती जाळीिता उजळल्या गतिका मार्गे साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती स्वातसज्ञा शरणबुद्धासमी शरणधम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीम आज आपण पाहणार आहोत अहिंसा अहिंसेचे भिन्न अर्थ आणि तिचे आचरण अहिंसा म्हणजे जीवहिंसा न करणे हा बुद्धाच्या शिकवणुकीचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे करुणा आणि मैत्री या दोहंशी तिचा जिवाळ्याचा संबंध आहे तथापि असा एक प्रश्न विचारला जातो की बुद्ध अहिंसा ही, सर्वकालीन अनुलंघन असे कर्तव्य कोणते की ते प्रसंगापेक्षा होती जे लोक भगवान बुद्धांची शिकवण मानतात त्यांना तिला सर्वकालीन अनुलघ्य असे कर्तव्य मानणे कठीण जाते ते म्हणतात की सर्व काळ अहिंसेनेच वागले तर पुष्कळ वेगळा सत्य आणि असत्य आणि गुणाचे दुर्गुणाला बलिदान द्यावे लागते या प्रश्नाचे अधिक स्पष्टीकरण करणे संयुक्त होईल अहिंसा या विषयाने पुष्कळच गोंधळ निर्माण केला आहे बौद्ध देशातील लोकांनी तिचा अर्थ काय लावायला पाहिजे आणि कसे परिपालन केले आहे हा प्रश्न महत्त्वाचा असून तो विचार करण्यायोग्य आहे सल्लोनमधील भिक्खू स्वत रणांगणात उतरले होते आणि लोकांनाही परकीय आक्रमणाविरुद्ध युद्ध करण्यास त्यांनी उद्युक्त केले होते उलटपक्षी ब्रह्मदेशातील भिक्खूंनी परकीय आक्रमणाविरुद्ध स्वतः शस्त्र धरले नाही आणि लोकांनाही शस्त्र न धरण्याचा उपदेश केला ब्रह्मी लोक अंडी खातात पण मासे खात नाहीत अशा रीतीने दोन भिन्न देशात अहिंसेचा वेगळा अर्थ लावून तिचे परिपालनही वेगळ्या रीतीने केले दिसते अलीकडे जर्मन बौद्ध मंडळांनी एका ठरावाने पंचशिलेतील अहिंसा सोडून चार शिले मान्य केली आहेत अहिंसेच्या सिद्धांताबाबत अशी वस्तुस्थिती आहे अहिंसेचा खरा अर्थ अहिंसेचा अर्थ काय भगवान बुद्धांनी अहिंसेची व्याख्या कोठेच दिलेली नाही वस्तुत अहिंसेचा निश्चित शब्दात क्वचितच उल्लेख करतात म्हणून प्रासंगिक पुराव्याच्या आधाराने अहिंसेचा उपदेश करण्यात त्यांचा काय उद्देश होता त्यांचा शोध घेतला पाहिजे यावरील प्रासंगिक पुरावा म्हणजे कोणी भिक्षा मागून मास देव केले तर ते ग्रहण करण्याला बुद्धांचा विरोध नव्हता ज्या प्राण्याची हत्या करण्यात भाग घेतला नाही त्या प्राण्याचे मास ग्रहण करण्याला भिक्खूंना प्रतिबंध नव्हता भिक्षा म्हणून दिलेले मास भिक्खूने खाऊ नये या देवदत्ताच्या आग्रहाला बुद्धाचा विरोध होता दुसरा या संबंधीचा पुरावा म्हणजे यज्ञात प्राण्यांचा बळी देऊ नये याला त्यांचा विरोध होता आणि असे त्यांनी स्वतः म्हटलेले आहे अहिंसा परमोधर्म अत्यंतिक सिद्धांत जैन धर्मात आहे बौद्ध धर्मात नाही दुसरा एक अधिक प्रत्यक्ष आणि प्रासंगिक असा पुरावा आहे आणि त्यात बुद्धांनी जवळजवळ अहिंसेची व्याख्याच केली आहे त्यात ते म्हणतात सर्वांवर प्रेम करा म्हणजेच तुम्हाला कोणाचाही हत्या करण्याची इच्छा होणार नाही अहिंसेच्या तत्वाचे हे नकारार्थी स्पष्टीकरण नसून स्वीकारात्मक स्पष्टीकरण आहे असे दिसते की यावरून बुद्धांचा अहिंसेचा सिद्धांत हत्या करू नका असे सांगण्याऐवजी सर्वांवर प्रेम करा असे सांगणारा होता वरील विधानावरून बुद्धाला अहिंसेचा कोणता अर्थ अभिप्रेत होता हे सहज समजून येईल जीवहत्येची इच्छा व जीवहत्येची आवश्यकता यांमध्ये बुद्ध फरक करीत असत हे स्पष्ट होते ज्या ठिकाणी जीवहत्या करण्याची आवश्यकता असते त्या ठिकाणी त्याने जीवहत्येला प्रतिबंध केला नाही ज्या ठिकाणी जीवहत्येची इच्छा याशिवाय जीवहत्येला कारण नव्हते त्या ठिकाणी त्यांनी जीवहत्येला प्रतिबंध केला भगवान बुद्धांच्या अहिंसा सिद्धांताचा असा अर्थ लावल्यास वैचारिक गोंधळ उत्पन्न होणार नाही या सिद्धांत चांगला भक्कमानी सर्वांस मान्य होण्याजोगा नैतिक सिद्धांत आहे ही गोष्ट खरी की जीवहत्येची आवश्यकता आहे की नाही याचा निर्णय तो व्यक्तीवर सोपवितो परंतु नाहीतरी हा निर्णय दुसऱ्या कोणावर कसा सोपवता येणार माणसाच्या अंगी प्रज्ञा शहाणपण असते आणि त्याने तिचा उपयोग केला पाहिजे जीवहत्येची आवश्यकता व अनावश्यकता यामध्ये व्यवच्छेदक रेषा नीतिमान माणसाला ओढता येते एवढा विश्वास त्याच्यावर ठेवला पाहिजे इतर धर्मात हिंसेची इच्छा आहे जैन धर्मात हिंसा न करण्याची इच्छा आहे भगवान बुद्धांची अहिंसा ही त्यांच्या मध्यम मार्गास धरून आहे दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे बुद्धांनी तत्त्व आणि नियम यात भेद केला आहे त्यांनी अहिंसेला नियमाचे रूप दिले नाही ते एक तत्त्व किंवा जीवनाची पद्धती म्हणून त्यांनी तिचे विवेचन केले आहे आणि असे करण्यात ते अत्यंत शहानपणाने वागले यात संशय नाही तत्वांमध्ये स्वतःला तदनुसार वर्तन करण्याचे स्वातंत्र्य असते नियमात नसते नियम तुम्हाला मोडतो अथवा तुम्ही नियमाला मोडता बुद्ध वंदनेला आणि धम्मपटनाला समाप्त करूयात सब पाप सकरण कुशल सौपसंपदा सचित्त एतं बुद्धान शासन धम्मं चरे सुचरितं। नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं च नथावथा धम्मधरो यावता बहु भासति योचपम्पीसृत्वान् धम्मकाय न पसति सवे धम्मधरो होति हो। यो यो धम्मनफमजति न थि मे शरणम् बुद्धमे शरणं वरं एतेन सच्यवज्रेन होतु मे जयमङ्गलं नथ्य मे शरणं आयं धर्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन होतुमे जय मङ्गलं नथ्य मे शरणं आयं सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्यवज्रेन होतुमे जय मङ्गलम् नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि